यादी डिक्लेअर होणार आहे किती जागांची ही आपल्या पक्षाची यादी असेल आणि सगळ्यात महत्वाचा तुमच्यासाठीचा प्रश्न तुम्ही पण इच्छुक आहात होणार असं अधिकृतरित्या कळविलं गेलेलं आहे याच्यात माझं नाव असण किंवा नसणं हा काय महत्वाचा विषय नाहीये कारण शेवटी आम्ही संघटनेचं काम करतो संघटनेत काही निर्णय होत असतात आणि जे निर्णय संघटनेचे असतात ते कोणी कसत नाही सगळ्यांनी मान्य करायचे असतात मान्य नसेल करायचे तर मला असं वाटत नाही तो, तो संघटनेत शिस्तबद्ध कार्यकर्ता कर। किंवा शिस्तबद्ध शिवसेनेक असतो तर मला असं वाटतं संघटना म्हणून शिवसेना म्हणून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली खरं तर यादी बरेच उमेदवार उद्धव साहेबांनी त्या त्या जाहीर सभेमध्ये फिरत असताना जाहीर केलेले आहेत थोडे काही उमेदवार बाकी मग आता ते लवकरात लोक जाहीर होतील असं आहे की तुम्हाला सातत्यानं समोरच्या विरोधी पक्षाकडनं संपर्क केला जातो आहे अशी पण माहिती आहे आणि यादीत आपलं नाव नसेल तर त्यांच्या प्रयत्नांना यश येईल का मला स्वतः निवडणुकीच्या काळात या सगळ्या गोष्टी ना सध्याच्याकडेला जे आपल्या ग्रामीण भाका भाषा सांगायचं अतिशय गद्दळ राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये असे एकमेकांशी संपर्क होत असतात पण संपर्क झाला म्हणजे काही गोष्टी होत असतात अशातला कोणताच अर्थ काढण्याची गरज नाही असं मला स्पष्टपणे वाटत संपर्क केला के जातोय संपर्क केला जात असतो ना तुम्ही त्यातला शिवसैनिक नाही आहे मी शिवसेना ह्याच्या विचाराशी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे तर माझ्या मनात कोणताही संभ्रम असायचं काहीच कारण नाही तिकीट भेटलं जोरात काम नाही करायचं नाही भेटलं तरी आणखी का संघटनेच काम करायचं संघटना मोठं कार्यक्षेत्र आहे संघटनेचं काम करायला काय फार त्याला तिकीटच असलं पाहिजे अशातला काही भाग नसतो तिकीट मिळालं तर तुम्ही पूर्ण काम करणार बिलकुल त्याला काय पण मी इच्छुक आहे मिळालं तर जे ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम करेल त्याच्याविषयी काय मनात माझ्या थोडासाही असा तसो मनात प्रकाश आंबेडकर अजून असं बोलता येत नाही अजून असं काही झालेलं नाही आताच काही गोष्टी मी पण बोललो टीव्हीवर पण बघितले अजूनही प्रकाश आंबेडकर आमच्या सोबत आहे त्यांनी अजूनही अधिकृत रित्या असं काही कळले नाही कारण आम्ही असं काही म्हटलेलं ते आमच्या सोबतच आहेत अशीच आमची स्पष्टपणे भूमिका आहे म्हणून जर गेली राजकीय दृष्ट्या अपक्ष प्रत्येक मतदारसंघात उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल काय अजून या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होईल त्याला अर्थ असतो पुढे काय काय होईल काय काय नाही होईल त्याचे फायदे काय तोटे काय आत्ताच विचार करण्यात मला असं वाटत काय अर्थ आहे परंतु अशी निर्णय घेत असताना समाजातलं सौहार्दता समाजातली एकोकाची भावना आणि शेवटी आपण काम करतो ते मराठा समाजाच्या हितासाठी त्यामुळे मराठा समाजाच्या हिताला सुद्धा कुठं धक्का पोहोचता काम नाही ह्याही गोष्टीची मला असं वाटतं खबरदारी घेतली गेली पाहिजे असं मला स्पष्टपणे वाटतं काही विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की मनोज दरंग राजकीय भूमिकेमुळे किंवा उभे करण्यामुळे त्याचा सर्वाधिक फटका महाविकास आघाडीला बसू शकतो फटका कोणाला बसेल काय बसेल हे त्या त्या स्थितीवर अवलंबून आहे उमेदवार कोण असतो काय असतो शेवटी निवडणुका लढायला संघटन फार मोठी जबाबदारी असते संघटना त्याच्यासाठी लोक वर्ष वर्ष दहा दहा वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष खपत असतात झटत असतात आणि मला असं वाटतं त्यामुळं ते काम काही सोपं आहे असं मला वाटत नाही पण जरांगेने सुद्धा अशा प्रकारची भूमिका कर व्यक्त करताना समाजाचं हित काय साधलं जाणार आहे आणि आपल्याला साधायचं काय हा मुद्दा महत्वाचा आहे त्यांच्या मागण्याविषयी निश्चित आधार आहे आपल्याला आणि सरकार सुद्धा त्यांच्या अशी ज्या पद्धतीनं वागतं तीही गोष्ट निश्चित आहे पण मला असं वाटतं येणार काय काय होतं त्याच्याकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे ते ठेवलं जाईल तुमचं व्यक्तिगत काय मत आहे जारंगींच्या भूमिकेमुळे अपक्ष उमेदवारांमुळे फटका कोणाला बसेल आणि का अशा पद्धतीची हे घेतली आहे त्या भूमिका त्या भूमिका घेतली अजून या सगळ्या गोष्टी व्यक्त व्हायच्या बाकी आहे मला असं वाटतं त्या त्या मतदारसंघात कोण कोण उमेदवार उभारणं याच्यावर या गोष्टी अवलंबून राहील सर सगट मला नाही वाटत मनोज जारंगी अशा प्रकारच्या भूमिका घेतील असं मला तरी व्यक्तिगत वाटत नाही दुसर प्रचारात पत्रकात किंवा जाहिरातीत न्याय प्रविष्ट लिहा असे कोर्टाचे आदेश असल्याचा निकाल शरद पवार गटाने एकदाच वर्तमानपत्रातून द्यायची आहे काय म्हणत मला याच्यातलं काही कायदेशीर माहिती नाहीये परंतु हे एवढं मला माहिती आहे घड्याळ चिन्ह सब्जेक्ट टू कंडिशन कोर्टाने अजितदादांच्या गटाला दिलेलं आहे सब्जेक्ट टू कंडिशन आहे ते काय बहाल केलेलं नाही त्यांना सब्जेक्ट टू कंडिशन दिलेलं एवढं मला माहिती आहे नाना पटोले आरोप केला की के भाजपने धनगरण आरक्षणाचा वायदा केला होता आणि कोर्टात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाच एक भाग असलेल्या वनवासी कल्याण आश्रमानं धनगर आरक्षणविरोधात याचिका दाखल केली हे तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की दोन हजार चौदामध्ये त्यावेळेस धनगर समाजाचं आंदोलन बारामतीत चालू होतं मोठ्या प्रमाणात मातो उपोषणाला बसले होते धरणे धरलं होतं त्यांनी आणि त्यावेळेस तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि नंतर जे मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस यांनी हे सांगितलं होतं की ज्यावेळेस महाराष्ट्रात मंत्रिमंडळ भारतीय जनता पार्टीचं म्हणजे त्यांचं येईल त्यावेळेस पहिला निर्णय धनगरच्या आरक्षणाचा असेल आता या गोष्टीला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्याच्यानंतर मला चांगलं आठवतं की अटलजींनी एक सभा घेतली होती पश्चिम महाराष्ट्रात कुठेतरी सांगली सातारा कोल्हापूर कुठेतरी तर धनगरचं धनगर करा कर केलं जाईल अशा प्रकारची सुद्धा भूमिका व्यक्त केली होती अटलजी पंतप्रधानानंतर आता दहा वर्ष झाले नरेंद्र मोदीचे पंतप्रधान आहेत म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे ना त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आश्वासन पूर्ण झालं ना अटलजीने दिलेलं आश्वासन पूर्ण झालं आणि वाटतं भारतीय जनता पार्टीने एक प्रकारे धनगर समाजाची फसवणूक केलेली आहे हे तर अतिशय उघड सत्य सगळ्यांसमोरच आहे सांगलीच्या असं सांगलीचा उमेदवार शिवसेनेचा डिक्लेअर केला उद्धव साहेबांनी जाऊन चंद्रकांत पाटील महाराष्ट्र केसरी दोनदा आलेले आहेत चांगले जनतेत जिल्हा परिषद वगैरे लढलेले आहेत ते त्यांना एक उमेदवारी शिवसेनेच्या वतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केले त्यामुळे ओढ हाताना असायचं काही कारणच नाही अजूनपर्यंत महाविकास आघाडीच्या जाहीर होत नाही कारण कोल्हापूरची जागा जी शिवसेना लढत होती ती जागा काँग्रेसला दिलेली आहे त्या बदल्यात ही जागा शिवसेना लढते आणि खरं सांगायचं तर मागच्याच काँग्रेसने ही जागा लढलेली सुद्धा ना नाही आहे त्यांनी राजू शेट्टींना ती जागा दिलेली होती काँग्रेस लढलेलीच नाही ना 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 किंवा काँग्रेसचा तिथं दावा असण्याचा प्रश्नच निर्माण या आठवड्यापर्यंत कोल्हापुरी तुमची होती आणि राजेही तुमच्याच जागेवरनं म्हणजे तुमच्या जा तिकीटावरनं तुम लढणार होते असं खुद्द संजय राऊत यांनी संभाजीनगरात सांगितलं होतं मग ती जागा सोडावी लागली हे कशासाठी आणि असं नाही शाहू महाराजांचा ना आधार तर सगळ्यांनी केलाच पाहिजे आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली काँग्रेस म्हणून लढायचे तर काहीच हरकत नाही त्यामुळे जर एकदा द्यायचं ठरलं तर दिलेलं आहे आणि मग ती जागा जर शिवसेनेच्या चिन्ह लढली जात नसेल तर सांगलीची जागा सांगलीची जागा मागच्याच कुठे काँग्रेसने लढलेली शेतकरी संघटनेने लढलेली त्यामुळे मला असं वाटत नाही काँग्रेसचा काही संबंध शाहू महाराजांच्या इच्छेमुळे ती काँग्रेसला सोडली कोणती जागा कोल्हापूरची नाही असं नाही शाहू महाराजांनी लढावं अशा प्रकारचा आग्रह तिने पक्षाने पकडलेला आहे त्यांची इच्छा काय शाहू महाराजांची काँग्रेसकडनं लढावं ती काँग्रेसला सोडली म्हणून असं नाही त्यांनी इच्छा केली काँग्रेस लढावं कारण त्यांच्या घरात त्यांचे मुलं वगैरे आले त्यांना असं वाटलं की आपण वडील मुलं वेगवेगळ्या एकाच पक्षात असावं आणि मान दिला पाहिजे असं मला वाटतं रोज सकाळ संध्याकाळ दुपार तुम्ही जाणार अशा होतात कुठं जाणारे एकदाच कायम दोन तीन चार महिन्यासाठी खंडन शक्य आहे का अजून पण त्यांची उमेदवारी यासाठी जाहीर होत नाही की तुम्ही ते कधी येता याची वाट हा म्हणजे तुम्हाला त्यांना उमेदवारी द्यायची आहे मग त्यांना विचारा तुम्ही मी कुठं जाणार म्हटलं स्वतः ते महदार्थी येणार मी कुठं जाणार म्हटलं मी तर आत्ताही सांगतो ना मी आता स्पष्ट केलं सुरुवातीला शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणार सैनिक शिवसैनिक आहे मला वाटत नाही एखादी निवडणूक असणं नसणं लढणं न लढणं ठीक आहे मला तर लढायला भेटेल असा आत्मविश्वास पण नाही लढायला भेटेल तरी संघटनेचं काम करणार तुम्ही सुस्पष्टपणे सांगतो आता कोण जाणार जाणार म्हणत असेल त्याला विचारा मी तर कधीच बोललेलो नाही माझी कधी इच्छाही नाही अशी या विषयाची म्हणतात की अजून काही ठरलेलं नाही पण नक्की ठरणार आहे आणि आमचा उमेदवार तुम्ही असाल असं त्यांचं म्हणणं मला वाटत हे आता बोलाव का नाही बोलावा परंतु हे त्यांचं तुम्ह अपयश आहे की त्यांना इथं उमेदवारसुद्धा भेटत नाही हे त्यांचं अपयश जी पार्टी विश्वगुरू स्वतःला म्हणते भारतात सगळ्यात मोठी म्हणते ह्यांना इथं उमेदवार भेटत नाही हे त्यांचं अपयश विशेषतः भारतीय जनता पार्टीचं की त्यांना इथे साधा उमेदवार भेटू शकत नाही ही भारतीय जनता पार्टीची हार आहे या संभाजीनगरात आणि शिवसेनेचं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं आणि उद्धवजीच्या नेतृत्वाचं यश आहे ठीक आहे है, आमच्याकडे खैरेसाहेब असतील मी असेल आम्ही इच्छुक आहे पण आम्ही दोघं मजबूत आहोत आमच्या दम आहे आमच्या ताकद आहे आमच्या संघटनेत दम आहे पण यांच्याकडंच आता उमेदवार भेटत नाही आणि मग याला त्याला डोळा मारतात अशा प्रकारची स्थिती खरं तर यांचा अपयश आहे बरं ते प्रकाश आंबेडकरांची भूमिका ठरलेली आहे उद्या घोषित करा तुमच्यासोबत नाही आहे मी मला वाटतं बोललो आधी की असं काही अजून झालेलं नाही भूमिका एखादी सकारात्मक असू शकेल असावी अशा प्रकारची आशा, आशा बाळगतो आम्ही आणि त्यांना एक न्याय भूमिका महाविकास आघाडीकडून देण्याचा प्रयत्न चालू आहे खैरे साहेबांना तुमच्याबद्दल काय वाटते तुम्ही राहा असं का तिकडे जावं असं ते त्यांना विचारा त्यांच्या वाटण्यावर माझं काय अवलंबून नाही कारण मी शिवसेना प्रमुख आणि उद्धवजींचा हे तो मला सांगितलेलं आहे मी काय खैरे साहेबांचा थोडी मी कोणत्या व्यक्तीचा नाही हा बाळासाहेबांचा उद्धव साहेबाचा हे तर मी कबूल करतो छाती खोलून असं सांगतो की मी त्यांचा आहे बस बाकी कोणाचा असायचा मी कारणच नाही आहे बारामतीमध्ये सुनित्रा पवार यांना उमेदवारी दिली जाणार असं म्हटलं जात होतं मात्र आता अचानक महादेव जानकर यांचं नाव समोर यायला लागले मला नाही वाटत असं काय होईल मला काही असं वाटत नाही महादेव जानकर बऱ्याच दिवसानं संभाजी मराठवाड्यामध्ये येण्याची तयारी त्यांची चालू आहे तशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे परंतु ते कुठं जाऊ त्यांचा गेम त्यांचेच लोक करणार आहे शेवटी ते उमेदवारी देतील आणि आमचं चिन्ह घ्यावं म्हणजे काय राहिलं तुमचा पक्ष कोणत्या त्यांनी सांगितलं आहे की परभणी लढणार स्वत स्वतःवर हे असंच म्हणतात पण भाजपनंतर भाजपने मागच्या वेळेस त्यांना काही जागा दिल्या होत्या मग मला आठवतं जिंतूरची दिली होती गंगाखेडची दिली होती दौंडची दिली होती आणि यांना कमळ दिले होते काय ठेवलं ते लोक महादेव जानकर बरोबर राहिले पण नाही हे भाजपची नीती आहे आता इलेक्शन आलं म्हणून त्यांना चुचकारलं जातं मधल्या काळात त्यांचा पावलं पावली किती अपमान झालाय त्यांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट